डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की बदला लेने के नहीं, बदलाव लेने बदलाव लाने की सोच रखो. अजितराव, ही सोच ठेवून आम्ही काम करतोय. आम्हाला बदला बिदला काय घ्यायचा नाही, आम्हाला बदलाव करायचा आहे. की एक वाक्य आहे की सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा काम नहीं है, कोशिश ये है की सूरत बदलनी चाहिए. ही सूरत बदलण्याचं काम गेल्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सातारच्या पत्रकारितेमध्ये आम्ही केलंय आणि यामध्ये विनोद कुलकर्णींचा फार मोठा सहभाग राहिला, वाटा राहिला. आज मला असं वाटतंय की त्याचा सन्मान करावा अशी मी संघटनेचे अध्यक्ष विठ्ठल हेंद्रे, अजय कदम, प्रतीक आणि या सगळ्यांना मी त्या दिवशी सूचना केली की विनोदचा सन्मान झाला पाहिजे. शेवटी हा सन्मान हा आपला घरचा सन्मान आहे. आपल्या सहकार्यानं आपल्यासाठी राब राब मेहनत घेतलेली आहे. अनेक प्रसंगामध्ये तो माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे निर्णय घेण्याच्या क्षणामध्ये. आज त्याला हा सन्मान मिळतोय. हा सन्मान आपल्या सर्वांचा सन्मान आहे असं वाटून, असं मानून आपण काम केलं पाहिजे. आणि ही जी रचना आम्ही मैत्रीच्या अध्यायाच्या रूपाने निर्माण केली तिला कुठेही गालबोट न लावता अशाच पद्धतीचं काम तुम्ही सगळ्यांनी भविष्य काळामध्ये केलं पाहिजे. अशी मैत्री आयुष्यामध्ये काय करू शकते, आपल्या माणसाचं आपण कौतुक केलं, आपल्या माणसाचा आपण आधार दिला, आपल्या माणसाच्या चांगल्या गोष्टीला आपण पुढे नेलं, आपल्या मित्राचं आपण कौतुक केलं, त्याला त्याला आधार दिला, त्याला ताकद दिली, त्याच्या संकटाच्या काळात आपण उभं राहिलो, त्याच्या सांत्वनाच्या काळात त्याच्या पाठीमागे उभं राहिलो तर काय घडू शकतं याचं अत्यंत आदर्श असं उदाहरण म्हणजे सातारा जिल्हा आहे. जेलसीच्या माध्यमातून निर्माण झालेली सातारची पत्रकारिता बाहेर काढून आपण पंचवीस वर्षामध्ये मैत्रीच्या माध्यमातून ती पुढे नेली. हाच वारसा आणि वसा नव्या पिढीला आपल्या दोघांना द्यायचा आहे. ते काम करत राहूया आणि पुढे जाऊया. धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद हरीशजी.